एक पुरुष रेल्वेनं प्रवास करत होता आणि तो प्रवास मुंबई दिल्ली या एक्सप्रेस ट्रेननं होणार होता आणि याच प्रवासादरम्यान त्याला आजूबाजूला त्याच्या सीटवर कोणी बसतंय का, एखादी सुंदर महिला तरुणी त्याच्या बाजूला येते का याचीच वाट तो पाहत होता. कारण की या ट्रेनमध्ये तो ज्या डब्यात बसलेला होता तो डब्बा ए सी डब्बा होता. त्या ठिकाणी सेपरेट कॅबिन होती आणि त्या ठिकाणी अगदी निवांतपणे झोपता येत होतं. आथरायला ब्लँक पांघरायला ब्लँकेट होतं, उशाला उशी होती. अशा पद्धतीची सगळी सोय त्या ए सी डब्यामध्ये होती आणि तो दिल्ली ते मुंबई या एक्सप्रेस ट्रेननं प्रवास करत होता. पण मात्र प्रवासामध्ये तो एकटा असल्यामुळं त्याला एका साथीदाराची गरज होती आणि तो त्याच शोधात होता की त्याला एक महिला तरुणी प्रवासात कोणी बोलायला मिळतं का याच्या तो शोधात होता. मग हे सगळं शोधत असताना तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात होता. असं करत करत तो ए सी डब्यामधून जनरल म्हणजे जे रिझर्वेशनचे डबे असतात त्या डब्यामध्ये येतो आणि त्या डब्यामध्ये येऊन सहज दरवाजाजवळ उभा राहतो, मोकळी हवा पाहण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा त्याला पुढच्या सीटवर बसलेली दिसते एक सुंदर महिला, एका सीटवर बसलेली दिसते. लोक येत असतात, जात असतात आणि त्या महिलेला विचारतात, इथं जागा आहे का, आम्ही इथं बसावं का? पण मात्र ती महिला सांगते की ही सीट माझा आहे, मी रिझर्वेशन केलेलं आहे, मी इथं कोणालाही बसू देणार नाही. ते म्हणतात मग जागा आहे तर थोडं तरी बसू द्या, पुढच्या स्टेशनवर आम्हाला उतरायचं आहे. पण मात्र ती महिला म्हणते अजिबात नाही, मी पाय लांबून बसन, कसं पण बसन, पण मात्र इथं कोणालाही बसू देणार नाही. दोन चार जणांनी विचारलं तरीसुद्धा ती महिला त्या ठिकाणी कोणालाही बसू देत नव्हती. आणि तो जो दरवाजामध्ये उभा राहून बघत असलेला जो व्यक्ती होता तो सगळं ते काही पाहत होता. पण मात्र जेव्हा त्यानं निरखून त्या महिलेला पाहिलं तेव्हा त्याला ती महिला ओळखीचीच दिसली आणि तो तिच्याजवळ गेला आणि तिला म्हणला, मी या ठिकाणी बसू शकतो का? आता ती महिला रागात म्हणली, एकदा सांगितलेलं समजत नाही का, मी इथं एकटी बसणार आहे, मी इथं कोणालाही बसू देणार नाही. पण मात्र जेव्हा त्या महिलेनं त्या पुरुषाकडं बघितलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की तो जो पुरुष आहे तो तिच्या नवऱ्याचा मित्रच आहे आणि ती जी महिला आहे ती विधवा आहे, तिच्या नवऱ्याचं काही वर्षांपूर्वी निधन झालेलं आहे. आणि तो तिच्या नवऱ्याचा मित्र त्या महिलेच्या जवळ येऊन बसतो. दोघंजणं गप्पा मारतात आणि रात्री एकमेकांसोबत निवांत झोपतात.
नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही संपूर्ण गोष्ट, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण गोष्ट आहे ती मुंबई दिल्ली या रेल्वेमध्ये घडलेली आहे. म्हणजे दिल्ली मुंबईवरून दिल्लीच्या दिशेने एक रेल्वे, एक एक्सप्रेस निघाली होती आणि याच एक्सप्रेसनं प्रवास करणारा एक व्यक्ती होता, एक पुरुष होता. आता त्याचं जे नाव आहे ते काल्पनिक नाव आहे, त्याचं वास्तविक घटनेशी काही संबंध नाही. त्याचं नाव असतं प्रदीप. आता प्रदीप नावाचा व्यक्ती या ट्रेननं प्रवास करत असतो, श्रीमंत असतो, तो ए सी डब्याचं तिकीट काढून फिरत असतो. आता त्या ठिकाणी जात असताना त्यानं रिझर्वेशन केलं होतं, पण मात्र रिझर्वेशनमध्ये एकट्याने कसा प्रवास करावा, बोलायला कोणतरी सोबत पाहिजे म्हणून तो त्या ठिकाणी डब्यामध्ये वेगवेगळ्या डब्यामध्ये जात होता, इकडून तिकडं चकरा मारत होता. आणि याच चकरा मारत असताना त्याला रिझर्वेशनचंच जे दुसरं डब्बा होता त्या डब्यामध्ये तो पोहोचला आणि त्या डब्यामध्ये त्याला सुंदर ती महिला दिसली. त्या महिलेच्या जवळ गेला, तिला बोलू लागला. आता ती जी महिला होती त्याच्या मित्राची ती बायको होती आणि त्याच्या मित्राचं चार वर्षापहिले निधन झालेलं होतं. आता त्यानं त्या महिलेला गप्पा मारायला सुरुवात केली, काय चाललंय, कशा पद्धतीनं चाललंय, आता काय व्यवसाय चालू आहे. तर तिनं बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आता पूर्वीपेक्षा चांगलं चालू आहे. तिच्या नवऱ्याचं जे निधन आहे ते दारू पिण्यामुळं झालं होतं, पण मात्र त्यानंतर त्या महिलेनं तिचा एक छोटासा स्वतःचा व्यवसाय चालू केला होता आणि त्या व्यवसायामधून तिनं चांगले पैसे कमवलेले होते आणि ती आता लखपतीसुद्धा झालेली होती. चांगले पैसे कमवून ती आता दिल्लीला जाऊन तिचं व्यवसायासाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या आणणार होती, कारण की तिनं व्यवसाय त्या पद्धतीनं सुरू केलेला होता. पण मात्र प्रवासादरम्यान अनेक लोक येत असतात, जात असतात, बोलत असतात. तिलासुद्धा वाटलं की हा तोच आहे, पण मात्र जेव्हा तिची खात्री पटली की हा तिच्या नवऱ्याचाच मित्र आहे, तेव्हा यांनी एकमेकांसोबत बोलायला सुरुवात केलेली होती. आता बराच वेळ हे एकमेकांसोबत चर्चा करत होते, जुन्या आठवणी ताज्या करत होते आणि यामध्येच अनेक लोक येत होते, जात होते. तेवढ्यात या ठिकाणी जे काही रेल्वेमध्ये विकणारे लोक आहेत, कोणी काही घेऊन येतं, कोणी काही घेऊन येतं, असे विकणारे लोकंसुद्धा त्या ठिकाणी येत होते. तेवढ्यात त्या ठिकाणी एक बिर्याणीवाला आला, व्हेज बिर्याणी खाणार का, व्हेज बिर्याणी घेणार का असं विचारू लागला. तेव्हा मात्र त्या पुरुषानं व्हेज बिर्याणीची ऑर्डर दिली आणि व्हेज बिर्याणी मुद्दामून त्यानं एकच पार्सल घेतलं आणि त्या एकाच पार्सलमध्ये त्या महिलेला खाण्याची खायचं आहे का म्हणून विचारलं. आता ती जी महिला होती त्या महिलेला विचारल्यानंतर त्या महिलेनं सुरुवातीला विरोध केला, पण मात्र बराच वेळ प्रवास सुरू असल्यामुळं तिलासुद्धा भूक लागलेली होती. मग तिनं त्या सोबत बिर्याणी खायला सुरुवात केली. ती व्हेज बिर्याणी होती. आता एकाच ताटामध्ये हे दोघंजणं खात होते, गप्पासुद्धा मारत होते, जुन्या आठवणी ताज्या करत होते. आता जुन्या आठवणी ताज्या करत असताना त्या पुरुषानं त्या महिलेला विचारलं की दुसरं लग्न करण्याचा काही विचार आहे का नाही, तसं कोणी बघितलं आहे का नाही. तेव्हा ती महिला सांगते की दुसरा विचार लग्न करण्याचं सध्या तरी डोक्यामध्ये काहीही नाही, पण मात्र तिचा जो आयुष्य सुखी सुखाचं जे आयुष्य चालू आहे ती त्याच पद्धतीनं जगणार आहे. आता या पुरुषाला सुद्धा वाटत होतं की त्याच्या संपर्कामध्ये या महिलेनं राहावं, त्याच्या जवळ यावं, म्हणून हा तिला गोड गोड बोलत होता आणि तिला आश्वासनंसुद्धा देऊ लागला की मी सुद्धा आता भरपूर पैसे कमवलेले आहेत, माझ्यासुद्धा संपत्तीमध्ये मोठी वाढ झालेली आहे आणि मी ए सीचं तिकीट बुक केलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता रात्रभर मी एकटाच घालवणार आहे, माझ्यासोबत जर काही हरकत नसेल तर तू त्या डब्यामध्ये येऊ शकते का, आपण दोघं त्या ठिकाणी गप्पा मारू. आता या सगळं गोष्ट ऐकल्यानंतर त्या महिलेचा तो ओळखीचा होता म्हणून ती त्याच्यासोबत त्याच्या डब्यामध्ये गेली आणि त्याच्या डब्यामध्ये गेल्यानंतर या दोघांनी एकमेकांसोबत पुन्हा एकदा बोलायला सुरुवात केली. कधीकधी मोबाईलमध्ये गेम खेळू लागले, कधीकधी सगळं काही चित्र पाहू लागले. असं करता करता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर या एकमेकांनी यांच्यासोबत रात्र घालवली. पण मात्र त्या जो पुरुष आहे त्या पुरुषानं त्या महिलेला तिच्यासोबत लग्न करण्याचं आश्वासन त्या महिलेला दिलं. तुझा सगळा काही सांभाळ करतो असं सुद्धा सांगितलं. किती दिवस एकटी राहणार आहेस, एकटी असल्याचं कसे नुकसान होतं, हे सोबत राहिल्याचे कसे फायदे होतात, या सगळ्या गोष्टी त्या महिलेला समजावून सांगितल्या. पण मात्र त्या महिलेनं विचार केला, लोकं काय म्हणतील, हे काय म्हणतील, ते काय म्हणतील, अशा सगळ्या काही समस्या त्या पुरुषाला बोलून दाखवल्या. पण मात्र तो बोलायला एवढा चालाख होता, त्यानं तिला एकदम विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेऊन तिला तिच्या ब्लँकेटमध्ये सुद्धा घेतलं आणि तिला घेऊन तो रात्रभर त्या ट्रेनमध्ये झोपला. संध्याकाळ निवांत काढली आणि संध्याकाळ काढल्यानंतर त्या ठिकाणाहून कामानिमित्त मी जातोय, लवकरच आपण भेटू आणि लग्न करू असं त्या महिलेला सांगितलं. पण मात्र हे सगळं घडल्यानंतर ती महिला जेव्हा दुसऱ्या दिवशीची वाट पाहत होती तेव्हा त्याचा फोनही लागत नव्हता आणि त्याचा काहीच पत्ता लागत नव्हता. जेव्हा ती त्याच्या जेव्हा तो तिच्या गावामध्ये राहायचा त्याचं त्या ठिकाणी घरही नव्हतं. आता तो दिल्लीमध्ये स्थायिक झालेला होता, पण नेमका कुठं राहतोय, काय राहतोय हे सुद्धा माहीत नव्हतं. फक्त नाव होतं त्याचं माहीत आणि ते म्हणजे प्रदीप. आता त्या महिलेनं जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. प्रदीप नावाचा व्यक्ती आहे एवढीच त्याची ओळख सांगितली होती. पण मात्र आता या आधारे त्याला कसं ओळखणार, काय ओळखणार, हा सगळा तपास कसा करणार, हाच एक मोठा गुंतागुंतीचा विषय झालेला होता. एकंदरीत या संपूर्ण गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन गोष्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.